स्वच्छ उजेडामध्ये संपन्न झाला. अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून 850 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्या 850 गाड्यामधून या ठिकाणी 11 बैलगाडी मालक फायनलचे मानकरी ठरले. 11 नाही, 12-13 बैलगाडी मालक फायनलचे मानकरी ठरले. एका सेमीमध्ये एक सामना आणि एका सेमीमध्ये 3 गाड्यांना सामना, त्यामुळे 13 गाड्या फायनलच्या मानकरी ठरल्या. त्यामध्ये फायनलचा निकाल घोषित केला जातोय. कोळेकरांच्या मैदानातील 10 नंबरचा मान पटकावला, 10व्या क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक गायकवाड, मथुरा पारगाव चिंचाळे, डबल महाराज केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर या गाडीचा 10वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवर, शौर्य दैवत गोवेकर लोणंद यांचा या ठिकाणी बैजा पाहिला आणि त्यांच्या जिल्हा या ठिकाणी डावीला पाहिला सोनूचे जगताप, सागरचे जगताप यांचा या ठिकाणी भुऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली, भुऱ्या आणि बैजाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 10 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला 9 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 10 वर धावली गाडी ओम साईराम प्रसन्न फलान योगेश्वर भगत शिरसुफळ, ऋषीभैया पारे, किरण वाघ, लखन वाघ शिर्डी यांचा हिंद केसरी सुंदर आणि जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णासाहेब गाडगे 5 वर गोपाळ फौजी 40 गाव या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला सरपंच नारायण केजरे कळसे मावळ यांचा या ठिकाणी 4x4 Gaja आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला बाळासाहेब माने घरणेगे यांचा या ठिकाणी चटणी भाकरीला पलवान राजा. सुंदर अशी गाडी पाहिली, गजा आणि राजाची गाडी ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 9 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानातला 8 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी कृष्णराज सुशील कुमार कचरे, सिद्धनाथ ट्रान्सपोर्ट साखराळे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला कुमारी वैभव प्रकाश पवार दाडवे यांचा या ठिकाणी कर्नाटक केसरी आणि चालू सीझनचा या ठिकाणी बिंजोरचा बेताज बादशाह असा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी रायबान पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, लक्ष आणि रायबानची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 8 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानातला 7 नंबरचा मानकरी, 7 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी ऐगादेव प्रसन्न गोपाल बाबा महाराज मात्रे जय मल्हार ग्रुप कल्याण चिंचपाडा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला आई गावदी प्रसन्न गोपाळ बाबा महाराज मात्रे, जय मल्हार ग्रुप कल्याण चिंचपाडा, विश्वजित देशमुख नागरिक मेडिकल उमराज यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी उजवीला पाहिला दारातला प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे, शिरवडेकरांचा संग्राम. सुंदर अशी गाडी पाहिली, लक्ष आणि संग्रामची गाडी, ते आजच्या मैदानातील या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
कोळेकरांच्या मैदानातला 6 नंबरचा मानकरी, 6 नंबर भटकवला. तास क्रमांक 6 व धावली गाडी सौ विजया दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुंबरे, अध्या शिवराज भाऊ इंगोले कराड, वेदांत चगोले कराड, ओम मिराशी पाचुंबरे यांचा गुरुबाई आणि माऊली या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दुसऱ्या सेमीमध्ये या ठिकाणी तीन गाड्या या ठिकाणी सामना दिला होता. सामन्यातली पहिली गाडी सुंदर अशी पाहिली होती वैष्णव युवराज सेवाळे उंडाळेकरांचा सरदार आणि त्यांच्या या ठिकाणी माळशिरसकरांचा महाद्या. सामन्यातली दुसरी गाडी गव्हाणवाडी नंदेश्वरकरांचा घरचा साथ जलवानी हरण्या आणि सामन्यातली तिसरी गाडी शिवराजबाई इंगोले कराडकरांचा लकड आणि धामणेरकरांचा स्वराज 855. तिन्ही बैलगाडी मालकाचं या ठिकाणी संगनमत झालं आणि त्या सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला आद्या शिवराजबाई इंगोले कराड यांचा या ठिकाणी लखन आणि त्यांच्या जोडला वाळू सम्राट राजू भोसले धामणेर यांचा या ठिकाणी स्वराज 855. सुंदर अशी गाडी पाहिली, ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांच्या मैदानातला 5 नंबरचा मानकरी, 5 नंबर भटकला. तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कळवण बुध मुळीकवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजला पाहिला खंडोबा प्रसन्न कार्तिकी अजय जाधव कलढोण, विठ्ठल ड्रायव्हर बुध मुळेकवाडी यांचा या ठिकाणी चिकोडान पाहिला आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी गिरनार नाशिक अण्णा ड्रायव्हर यवतकरांचा पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, चिकाणी पक्षाची गाडी, ती आजच्या मैदानातील कोळेकरांच्या मैदानातला 5 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी मैदान कोळेकरांचा आणि या मैदानातला 4 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री गुरुदेव प्रसन्न श्रीनाथ महाराज प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरासेठ भांडवल सासवड पुणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर सासवड, सासवडकरांचा बादल आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला विश्वजित देशमुख मिलिटरी अपसिंगे यांचा या ठिकाणी चित्र्या. सुंदर अशी गाडी पाहिली, बादल आणि चित्र्याची गाडी, ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक सुंदर आणि देखणं मैदान आणि या मैदानातला 3 नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक 1 वर झालेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, श्रेयांश आर्य नवनासे जगदाळे वडखड, प्रथमेश राजू पाटील वनवासमाची यांचा हिंद केसरी लक्षा 916 आणि श्री भद्रावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले. उजला पाहिला सुरनाथ ज्वेलर्स आंबेगाव, श्रेयांश आर्यन नवनाथ सेठ जगदाळे वळकर, प्रथमेश राजू पाटील वनवासमाची आगाशनगर यांचा या ठिकाणी पुसेगावच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी हिंद केसरी लक्ष पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन. सुंदर अशी गाडी पाहिली, लक्ष आणि लखनची गाडी ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आज सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं कोळेकरांचं आणि या मैदानातला 2 नंबरचा मान पटकावला. 2 नंबर या ठिकाणी पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नवकन्या प्रसन्न मयूर सनस पंधरे, सुट्टी मेकर उदयदाजी कदम या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजला पाहिला शंभूबाजी ग्रुप खडक वासला, हरिभक्त परायण निखिल शेठ कोरडे, प्रवीण सेठ दसवडकर खडक वासला यांचा या ठिकाणी संघर्ष होता बुलेट पाहिला आणि त्यांच्या जिल्हा डावीला पाहिला तुफान बावऱ्या प्याज क्लब यांचा बलमा. सुंदर अशी गाडी पाहिली, बुलेट आणि बलमाची गाडी ती आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि सन 2026चा कोरेगावच्या मैदानाचा महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आहे तुझाने प्रसन्न गोरक्षक पंडित दादा मोडक वडके आणि बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. 9व्या सेमीमध्ये या ठिकाणी 2 गाड्यामध्ये सामना झाला होता. त्या सुंदर अशी गाडी पळाली होती आई तुळजाभवानी प्रसन्न गोरक्षक पंडित दादा मोडक वडके पुणे, कुमारी सई भाऊ मोडक वडके, विशाल ड्रायव्हर येवलेवाडी, जयवंत यादव गोवारी यांचा या ठिकाणी घरचा साज बैजा आणि बनसे. आणि सामन्यातली दुसरी गाडी सुंदर अशी गाडी पळाली होती. उजवीला पळता स्वर्गीय पंढरशेठ फडके, पंढरशेठ फडके विगर पनवेल, शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी सर्जा आणि त्यांच्या जिल्हा कारुंडेकरांचा चिक्या, दोघा संगनमत झालं आणि सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय पंढरशेठ फडके विगर पनवेल, शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी सर्जा आणि त्यांच्या जिल्हा डावीला पळाला अमरशेठ जगताप कारुंडे, आजीचे जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी चिक्या. सुंदर अशी गाडी पडली अठील ड्रायव्हरने, ती आजच्या मैदानातील या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ कोळे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.